आज आम्ही आपल्याला लातूर जिल्ह्यातील एका गावात झालेल्या आगळ्या वेगळ्या बालसभेची माहिती देणार आहोत, जिथे लहान मुलांनी त्यांच्या समस्या थेट ग्रामपंचायतीसमोर मांडल्या. या लहान बालकांची समस्या काय आहे आणि त्यावर प्रशासनाने काय आश्वासन दिले, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ गावात एक महत्त्वाचा आणि वेगळा उपक्रम राबवण्यात आला. येथील ग्रामपंचायत कार्यालयात बालसभा आयोजित करण्यात आली होती, ज्यात चिमुकल्यांनी मोठ्या धैर्याने आपल्या समस्या मांडल्या. या मुलांनी शाळेत जाण्यासाठी रस्त्याची दुरावस्था, शाळेच्या खोल्यांमध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे होणारे आजार, तसेच ट्युशन सुटल्यानंतर अंधारात घरी जावे लागणे अशा अनेक समस्यांचा पाढा वाचला.
शंकर कसबे. मी इयत्ता 9वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला वडवळ नागनाथ. माझी अशी ग्रामपंचायतना विनंती आहे की आमच्या साठेनगर, मी साठेनगरमध्ये राहते. साठेनगरमध्ये रोज इकडे असं उभ्या गलीला पाणी सोडतात, पण आमच्या गलीमध्ये पाणी सोडत नाहीत. म्हणून आम्हाला शाळेत जायला खूप उशीर होतो आणि घरचे म्हणतात की पाणी भरा. म्हणून मी ग्रामपंचायत सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या गलीत पाणी सुरू करावे.
नमस्कार, माझे नाव क्रिस्ती पद्माकर कसबे आहे. मी इयत्ता 9वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला वडवळ नागनाथ. माझे घर स्टेशनकडे असल्यामुळे आणि संध्याकाळी 7ला ट्युशन सुटते आणि जाताना उशीर होतो आणि अंधार पडतो आणि तिकडे लाईट पण नाहीत, फक्त तिकडे दोनच लाईट आहे आणि चुकाड्यामध्ये आम्हाला अंधारामध्ये जावं लागतं. मी सरपंच साहेबांना विनंती करते की आमच्या तिकडं रस्त्यामध्ये लाईटी सुरू कराव्यात.
मी रात्री 8ला ट्युशनला जाते. माझ्या गलीमध्ये लाईट नाही म्हणून मला अंधारातून जावं लागते. ग्रामपंचायतला माझी विनंती की आमच्या गलीत लाईट लावून द्यावी.
मी साठेनगरमध्ये राहते. आमच्या गल्लीमध्ये रोड बनवला नाही, दुसरीकडेच बनवला आहे, ती पण अर्धाच राहिलेला आहे. तरी मी सरपंच साहेबांना विनंती करते की आमच्या इकडला रोड बनवून द्यावे. धन्यवाद.
चिमुकल्यांनी सांगितले की शाळेच्या खोल्यांमध्ये पाणी आल्यामुळे भिंती आणि फरशी ओली राहतात, ज्यामुळे त्यांना ताप, सर्दी आणि खोकला होत आहे. एवढेच नाही तर ट्युशनमधून परत येताना रस्त्यावरील खांबावर लाईट नसल्याने त्यांना अंधारात चालावे लागते. पावसाच्या पाण्यामुळे गावात घाण साचली असून मलेरियासारख्या रोगांची लक्षणे दिसत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीने त्वरित धूर फवारणी करावी अशी विनंतीही त्यांनी केली. मुलांच्या या मागण्या ऐकून सरपंच मुरलीधर सोनकांबळे यांनी 8 दिवसांचा वेळ मागितला. त्यांनी आश्वासन दिले की 8 दिवसात सर्व समस्यांचे निवारण केले जाईल.
आणि सरपंच साहेबांपाशी सगळे त्यांनी प्रश्न मांडल्यामुळे सरपंच साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की 8 दिवसामध्ये या सगळ्या लेकरांनी जी मागण्या केलेल्या आहेत ते पूर्ण करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
या बालसभेला बालाजी गंदगे, माया सोरटे, फराना शेख, सोनी ढेपे, राजपेठी सर आणि संगम कसबे यांची उपस्थिती होती. या उपक्रमाने मुलांना आपले प्रश्न मांडण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले आणि प्रशासनाला थेट लोकांच्या समस्यांची जाणीव झाली.
बालसभेचं आयोजन केलेलं आहे आणि पहिल्यांदाच केलेलं आहे. जसं ग्रामसभा होते तसं शासन निर्णय आहे की बालसभा घ्यावं.
त्याचा उद्देश आहे की मुलांचा संवाद वाढावा, त्यांचा विकास व्हावं आणि गावच्या विकास कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभागी व्हावं, यासाठी आज इथे बालसभा घेतलेली आहे. आणि बालसभेमध्ये ज्या अपेक्षित नव्हतं, ज्या छोट्या विद्यार्थी आहेत, 8वी ते 10वी ते 5वीपर्यंतचे हे विद्यार्थी आहेत. म्हणजे आपण मुलांना म्हणतो, तुला घरात काही मध्ये मध्ये बोलाल्यावर तुला काही कळत नाही, गप्प बस म्हणतो. पण आज ह्या ज्या चिमुकल्या तुमच्या समोर बोलत होत्या की मी ट्युशनला जाते, तिथं लाईट नाही, किंवा माझ्या घरासमोर रस्ता नाही, किंवा माझ्या शाळेत पाणी साचलंय, ओला असल्याने आम्हाला आजार होत आहेत, फवारून घ्या. कितीतरी म्हणजे आम्हाला अपेक्षित नसलेले प्रश्न मुलींनी मुलांनी इथं मांडलेले आहेत आणि ते सोडवण्यासाठी सरपंचाला आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी 8 दिवसात हे प्रश्न सोडवतो असं आश्वासन दिलेलं आहे.
तर अशी ही वडवळ नागनाथची बालसभा, जिथे चिमुकल्यांच्या समस्यांना वाचा फुटली. आशा आहे की सरपंच मुरलीधर सोनकांबळे यांनी दिलेल्या आश्वासनानुसार त्यांच्या समस्यांचे लवकरच निराकरण होईल.